खरं तर भारत या देशाची ओळख कृषीप्रधान देश म्हणून आहे. देशात बहुतांश लोक शेती करतात, मात्र शेतकऱ्यांना शेती ही उत्पन्नापेक्षा खर्च जास्त असल्यामुळे न परवडणारी झाली आहे. गेल्या 2-4 दिवसात रासायनिक खतांचे दर हे मोठ्या प्रमाणात वाढलेले असताना रासायनिक खते खरेदी करणे शेतकऱ्यांना न परवडणारे झाले आहे. शेतीमालाचे भाव हे जसेच्या तसे आहेत, मात्र रासायनिक खतांची दरवाढ ही वर्षाकाठी जोमाने वाढत असल्यामुळे शेतकरी वर्ग त्रस्त होताना दिसत आहे. या संदर्भात 7 मे रोजी भूमिपुत्रांनी उपविभागीय अधिकारी जळगाव जामोद यांच्याकडे जाऊन खताची झालेल्या दरवाढीचा निवेदनाद्वारे निषेध नोंदवलाय व शेतकऱ्यांच्या भावनेचा आदर करत तात्काळ वाढलेली रासायनिक खताची दरवाढ कमी करण्यात यावी अशी मागणी युवा आंदोलक अक्षय पाटील यांच्या नेतृत्वामध्ये करण्यात आली आहे. सदर निवेदन देतेवेळी अशफाक देशमुख, अजय गिरी, वैभव जाणे, सोपान पाटील, सदाशिव जाणे, संतोष गणगे, विष्णू पाटील, सोपान तायडे तसेच बहुसंख्य शेतकरी बांधव उपस्थित होते. MCN news मराठीकरिता दिलीप इंगळे, जळगाव.
ओळख कृषीप्रधान देश म्हणून आहे. ज्या देशात 80% लोक शेती करतात त्या देशातील शेतकऱ्यांना सरकार मरणाची दारं खुली करताना या ठिकाणी दिसत आहे. आपण पाहिलं असेल की या 2-3 दिवसात रासायनिक खताची दरवाढ ही सातत्याने वाढत आहे आणि शेतकऱ्याला या ठिकाणी मरणाची दारं खुली होताना दिसत आहे. कारण की आम्ही सोयाबीन कापसासाठी मोठमोठे आंदोलन केले, मोर्चे काढले, सरकार दरबारी आमच्या मागण्या त्या ठिकाणी टाकल्या किंवा सोयाबीन कापसाला दरवाढ भेटली पाहिजे, परंतु त्या ठिकाणी सोयाबीन कापसाला किंवा शेतकऱ्याच्या मालाला या ठिकाणी भाव न देता शेतकऱ्यांचा जो रासायनिक खत आहे त्याच्यावरती सरकारने मात्र खूप मोठ्या मोठ्या प्रमाणात दर त्या ठिकाणी वाढवलेले आहेत. तरी आमचं एकच म्हणणं आहे की आम्ही शेतकरी या ठिकाणी उत्पन्नापेक्षा खर्च हा आमच्या शेतकऱ्याला होऊन राहिलेला आहे. तरी आमचं एक म्हणणं आहे की जसं आपण तात्काळ या रासायनिक खताची दरवाढ कमी करण्यात यावी या मागणीकरता आम्ही उपविभागीय अधिकारी जळगाव जामोद यांच्या दालनामध्ये आलेलो आहोत.